पुणे नाशिक राष्ट्रीय महामार्गावर खेड तालुक्याच्या हद्दीत चिंबळी फाटा ते कुरुळी तालुका खेड येथील बर्गेवस्ती भागात सोमवारी 3 मार्च 2025 रोजी अतिक्रमण कारवाई करण्यात आली. रस्त्याच्या मध्यापासून साडेबावीस मीटर अंतरात येत असलेली सर्व अतिक्रमणे काढण्यात येत आहेत. यामध्ये सोमवारी एकाच दिवसात अनेक दुकाने, गाळे, टपऱ्या अशी अतिक्रमणे जमीनदोस्त करण्यात आली. सोमवारी प्रचंड पोलीस बंदोबस्तात पीएमआरडीए, राष्ट्रीय महामार्ग प्रशासन यांनी सदरची ही कारवाई केली आहे. सोमवारी केवळ रस्त्याच्या एका बाजूचे रस्त्याच्या मध्यापासून साडेबावीस मीटर अंतरात येत असलेली अतिक्रमणे काढण्यात आली. पुढील काही दिवसांत रस्त्याच्या दुसऱ्या बाजूची अतिक्रमणे अशाच प्रकारे रस्त्याच्या मध्यापासून साडेबावीस मीटर अंतर मोजून काढण्यात येत असल्याची माहिती पीएमआरडीए विभागाच्या येथे उपस्थित असलेल्या अधिकाऱ्यांनी दिली. खेड तालुक्यात 3 मार्च ते 10 मार्च दरम्यान पुणे नाशिक महामार्ग आणि 10 मार्च ते 20 मार्च दरम्यान तळेगाव चाकण शिक्रापूर महामार्गावर आणि 9 लाख उमरे ते चाकण दरम्यान कारवाया करण्यात येणार आहेत. दरम्यान चिंबळी फाटा ते बर्गेवस्ती दरम्यान करण्यात आलेल्या कारवाईवेळी स्थानिकांनी अनेक धक्कादायक बाबींचा खुलासा केला आहे. अर्ध्या गुंठ्याचे भूसंपादन करण्याचे सांगून आणि तेवढ्याच भूसंपादनाचा मोबदला देऊन प्रत्यक्षात 2.5 ते 3 गुंठ्यांचे भूसंपादन केले जात असल्याच्या तक्रारी स्थानिकांनी अधिकाऱ्यांकडे केल्या. पुणे लाईव्ह सोबत बोलताना स्थानिक नागरिकांनी काय सांगितलंय पाहूया.
तुमचं आता
संभाजी ज्ञानोबा बागडे.
बरं, काय रस्त्याच्या मध्यापासून कुठपर्यंत घेतलंय तुमच्या दुकानाच्या तिथं?
माझं मला नोटीसमध्ये 53 चौरस मीटर त्याचं सांगितलेलं आहे आणि जात आहे.
म्हणजे 53 चौरस मीटर करणार भूसंपादन करणार असं सांगितलंय, तेवढेच पैसे तुम्हाला दिलेत?
हां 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 हां, म्हणजे दिलेत, म्हणजे आमचं ते कोर्ट मॅटर असल्यामुळे परत नाही.
पैसे दिलेत का? कोर्ट मॅटर मध्ये ते पण अजून मिळालेलं नाहीत. बरं, आता इथं प्रत्यक्षात काय परिस्थिती होती?
परत त्याच्या जवळजवळ 2-2.5 गुंठे जाते.
म्हणजे इथपर्यंत जे मोजलंय त्यांनी तुमच्या इथपर्यंत, तिथं 2.5 गुंठ्यापर्यंत जमीन जाते.
हां, तिथपर्यंत. हां हां,
प्रत्यक्षात भूसंपादन 53 चौरस मीटरचं सांगितलंय, त्याचे सुद्धा पैसे तुम्हाला भेटलेले नाहीत, बरोबर ना?
हो. हां, ते कोर्ट मॅटरमुळे ते आले होते, परत पाठवले गेले.
कोर्ट मॅटरमुळे तुम्ही म्हणजे तुमचा असा आरोप आहे की 53 चौरस मीटर सांगितलं आणि प्रत्यक्षात इथं 2.5 गुंठे
2 ते 2.5 गुंठे जाते, 2 ते 2.5 गुंठे जाते.
जागा ते घेत आहेत, बरोबर?
हां, हां हां.
अशीच तक्रार आहे तुमची? बरं.
नमस्कार, मी अनुराग संजय जैन, संचालक कृषी उत्पन्न बाजार समिती खेड. आणि या ठिकाणी आमचा सभायक काळूरामजी मुरे उपस्थित आहेत. या ठिकाणी PMRDA आणि नॅशनल हायवे यांच्याकडून संयुक्तिकरित्या अतिक्रमण कारवाई सुरू करण्यात आलेली आहे. परंतु या ठिकाणी ग्रामस्थांची आणि नागरिकांची मोठ्या प्रमाणात मागणी एकच होती की कारवाई करायला आमचा विरोध नाही आहे, परंतु आपण ही कारवाई करत असताना कमीत कमी 2 दिवसाची मुदत या शेतकऱ्यांना त्यांच्या अतिक्रमण काढण्यासाठी देण्यात यावी. त्यांना एकदा आपण मार्किंग करून दिलं, मार्किंग करून दिल्याच्या नंतर नक्कीच ते अतिक्रमण काढतील. जर त्यांनी 2 दिवसामध्ये अतिक्रमण स्वतःहून जर नाही काढलं तर किमान आपण आपल्यामार्फत काढण्यात यावं अशी आमची विनंती आहे. शासनाला आपल्यामार्फत आम्ही विनंती करतो की सर्वच शेतकऱ्यांना या